राहुल गांधींनी असं जाहीर केलं होतं की फार मोठा ॲटम बॉम्ब फोडणार आहे आणि त्यांनी मग <clears throat> election commission आणि भाजप मिळून यांनी बेंगलुरू मध्यमध्ये जे मतदारसंघ आहे तिथे 1 लाख मतांची चोरी कशी केली, त्यांनी वोट चोरी हा शब्द वापरला आहे. आणि मग त्याच्या नेहमीप्रमाणे मीडिया, इलेक्शन कमिशनचं उत्तर, मग ॲफिडेविट द्या वगैरे वगैरे झालं सगळं. त्याच्यात त्यांनी ज्यांची नावं घेतली त्या लोकांची पण काही लोकांनी व्हेरिफिकेशन केलं वगैरे, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. राहुल गांधींनी इलेक्शन कमिशन आणि मतदान, EVM यावर बरेच काही आरोप या अगोदर पण केलेले आहेत आणि त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे त्याच्यात मी परत रिपीट करत नाही. यावेळेस त्यांनी एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी स्पायरल बाइंडिंगचा गठ्ठा दाखवला. आता जे लोक मला ओळखतात जवळून त्यांना माहीत असेल की मी इलेक्शनचा जेव्हा अभ्यास करतो ह्याच्या 10 पट गोष्टी माझ्याकडे असतात. म्हणजे 2004, 9, 14 नंतर मग तर डिजिटल डेटा आला, पण मी अक्षरशः हजारो पानं मीडिया, प्रिंट ह्याच्यातून मी माझे निष्कर्ष काढतो, अभ्यास करतो. तर डेटा जो असतो ना, इलेक्शनचा डेटा, त्याच्यामध्ये पहिली एक गोष्ट अशी आहे की राहुल गांधीचं जे म्हणणं आहे की डुप्लिकेट वोटिंग होतं, एकच व्यक्ती वोटिंग करते, ही काही नवीन गोष्ट नाही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आता राहुल गांधींनी जर हे सांगितलं आहे तर काँग्रेसचे महाराष्ट्रातील लोकं का सांगत नाहीत? त्यांना माहिती आहे ना. राहुल गांधींचा प्रॉब्लेम असा झालेला आहे ना की इंदिरा गांधींच्या काळात काय झालं, राजीव गांधींच्या काळात काय झालं, महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांनी काय केलं, हे त्याला माहीत नाही आहे. म्हणून त्याला कोणी सपोर्ट नाही करत पक्षातून. म्हणजे आता राहुल गांधींनी एवढा मोठा ॲटम बॉम्ब जर फोडला असेल तर महाराष्ट्रात तर जागोजागी त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. पण काही विशिष्ट लोक राहुल गांधींना सपोर्ट करायला पुढे येतात त्यांच्या पक्षातले. म्हणजे एक इंटरनल वॉर चालू आहे काँग्रेसमध्ये. राहुल गांधीला आपला ब्रँड उभा करायचा आहे, त्याच्या मागे जी लोकं आहेत ते त्याला वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेझेंटेशन, वेगवेगळ्या पद्धतीचा डेटा देतात, पण खुद्द राहुल गांधीचा असा सूक्ष्म अभ्यास नाही आहे. आणि डेटा जेव्हा येतो ना तर डेटाचं ॲनालिसिस कसं करायचं, आज डेटा सायन्स खूप ॲडव्हान्स झालेला आहे, त्याचं व्हेरिफिकेशन कसं करायचं, क्रॉस व्हेरिफिकेशन कसं करायचं, हे राहुल गांधींनी समजून घेतलेलं नाही आहे. हे एक शास्त्र आहे. हे जे तो सांगतो ना की हे लोक इथे अवेलेबल नाही, ह्या पत्त्यावर राहत नाही, हे सगळ्यांना माहिती गोष्टी. संपूर्ण निवडणूक यंत्रणा बोगस आहे, सगळेच बोगस लोक काम करतात, सगळ्याच मतांची चोरी होते, हा त्याचा दावा खोटा आहे, दिशाभूल करणार आहे, हा खरा यातला मुद्दा. त्यांनी डेटाचा नीट अभ्यासच केला नाही.